आपण एक थोडासा वेगळा विषय घेऊन आपल्या सगळ्यांसमोर आलोय. आपण कंटिन्यू वारंवार जे आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे विषय घेऊन live येत असतो. फक्त दरवेळेस आपण वेगवेगळ्या पिकांविषयी, पिकाचं उत्पादन कसं वाढेल आणि आपला खर्च कसा कमी होईल या विषयावरती आपण चर्चा करत असतो मित्रांनो. परंतु गेल्या दोन तीन दिवसापासूनच्या जे न्यूज आपण पेपरला वाचतोय मित्रांनो, त्यामुळे थोडंसं कुठंतरी वेगळं वाटलं, वाईट वाटल्या त्या गोष्टी. त्या थोड्याशा शेतकऱ्यांशी त्यावर चर्चा करावी, कुठला तरी एक मेसेज शेतकऱ्यापर्यंत द्यावा या दृष्टिकोनातून आपण आपण जो आहे आजचा live जो आहे तो घेतलेला आहे. तर त्यामध्ये प्रमुख जो विषय आहे तो बाजारभाव. हा एक कळीचा विषय प्रत्येक शेतकऱ्यांचा वारंवार राहिलेला आहे की नेमकी शेतकरी कुठलंही माल पिकवतो आणि शेतकऱ्यांचा माल हा पिकला आणि बाजारपेठेमध्ये मार्केटला यायचा की भाव हे पडतात. त्यामुळे नेमकी यामागचे कारण काय किंवा असं का होतं, यासाठी आपण काय करू शकतो, यासाठीचे धोरणं काय किंवा काय काय बदललं का भाव पडताय, याचे कारण, यासाठी संपूर्ण गोष्टीची एक चर्चा होणं फार आवश्यक आहे. आता पंजाबमध्ये एवढं मोठं आंदोलन आज शेतकऱ्यांनी उभं केलंय, ते हमी भावासाठीच केलंय मित्रांनो, ते आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला हमी भाव किती आवश्यक आहे, जर आपला भाव वाढला किंवा कमी झाला तर याचा परिणाम सामान्य माणसावर होतो का, की सामान्य मार्केटवर होतो की नाही होतो, मग हे शेतकऱ्यावरच का ओझ दिलं जातंय? तर यामागचा एक आपण जे आहे एक आढावा घेणार आहोत. कारण शेतकऱ्यांचा कापूस निघतोय, कापसाला यावर्षी दहा हजार तरी भाव मिळेल अशी अपेक्षा सर्वांना होते, ती व्यापाऱ्यापासून ते शेतकऱ्यांपर्यंत सर्वांना होते, त्यामुळे भाव थांबलेले आहे. कारण यावर्षी मुळामध्ये कापूस जो आहे पंधरा ते वीस टक्क्यांनी लागवड कमी झाली. पंधरा ते वीस टक्के म्हणजे खूप मोठी तफावत होते. आणि जर उत्पादन बघितलं मित्रांनो तर ज्या ठिकाणी शेतकरी विचार करत होते की दहा क्विंटल तरी एकरी उत्पादन येईल, त्या ठिकाणी पाच सहा क्विंटलच्या वर उत्पादन मिळालं नाहीये. म्हणजे एक तर लागवडही कमी, उत्पादनही कमी आणि भाव आज सात हजार पेक्षाही खाली आहे, म्हणजे हमी भावापेक्षाही कमी आहेत मित्रांनो. मग याला म्हणायचं काय? त्यानंतर राहिला तुरीचा विषय. तूर उत्पादन, तुरीचं पीक यावर्षी चांगलं दिसतंय. तूर लागवड अशी खूप काही मोठी असणे दरवर्षी होते त्याप्रमाणे तूर आहे, त्यामुळे तुरीचं नेमकी उत्पादन यायला चालू झालंय. शेतकऱ्यांनी तूर काढायला सुरू केली आणि लगेच भाव गडगडायला लागले. आजच्या कालच्याच पेपरला होतं की दोन हजारनी भाव खाली आले. अजून तर मार्केटला तूर पोहोचलेली सुद्धा नाहीये शेतकऱ्यांची, आणि जर दोन हजारनी भाव पडत असतील तर यामागचं धोरण नेमकी काय?
जिथं दहा नऊ ते दहा हजार रुपये तूर विकायला पाहिजे होती ती आज साडेसहा सात हजारच्या खाली आली. याचे कारण काय? त्यानंतर सोयाबीनचा रोवण्या तर वेगळाच आहे. सोयाबीनचं उत्पादन आपण दरवर्षी बघतो, एक तर अतिवृष्टी होते किंवा कधी कधी पाऊसच पडत नाही, दुष्काळ पडतो, उत्पादन त्या प्रमाणात येत नाही आणि सोयाबीनचं दरवर्षीचं हेच आहे की भाव त्याला दिलाच जात नाही. मार्केटमध्ये तेलाचे भाव दीडशे रुपये प्लस जाओ की त्यापेक्षाही कमी राहो तरी त्याचा परिणाम सोयाबीनवर होत नाही. का सोयाबीनपासून तेल बनवलं जात नाही? तर हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. सोयाबीनमध्ये भरपूर काही प्रोडक्ट सोयाबीन पासून बनवले जातात, तरी सुद्धा सोयाबीनला या वर्षीचे भाव हे सगळ्यात कमी आहे. साडेचार ते पाच हजार रुपये सुद्धा भाव दिला जात नाही. याच्या मागचे कारण काय, नेमकी कारण काय, हे सगळे आपण जर एकंदरीत विचार केला मित्रांनो, आता कापूस झालं, तूर झालं, सोयाबीन झालं, हे सगळे पिकं याचा जर विचार केला, कांद्याचं सुद्धा तेच झालं. कांद्याला जवळजवळ पाच साडेपाच हजार रुपये रेट आले त्यावेळेस प्रत्येक न्यूजवाले वाजवत वाजवत होते की सामान्य माणसाला कांदा हा रडवतोय. परंतु खरंच शेतकऱ्यांकडे कांदा होता का? फार कमी प्रमाणात, क्वचित पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांकडे कांदा होता. जो कांदा होता साठवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांकडे होता, तो मार्केटला आला. नेमकी लाल कांदा जो होता, खरीपाचा कांदा जो शेतकऱ्यांनी लावलेला होता, मोठ्या कष्टानं, अक्षरशः वातावरण यावर्षी किती खराब होतं, त्यामध्ये अवकाळी पाऊस वेळोवेळी होत गेला, त्याच्यातून वाचवून शेतकऱ्यांनी जे उत्पादन काढलं मित्रांनो लाल कांद्यामध्ये, तर त्याला सुद्धा नेमकी लाल कांदा मार्केटला आला आणि भाव लगेच पडले मित्रांनो. तर या मागची कारण काय, एकदम भाव कसे पडू शकतात? आणि ठीक आहे, समजा याच्या विपरीत जरी परिस्थिती राहिली, समजा कापूस मुळात कमी प्रमाणात आहे, यावर्षी भाव चांगले राहणार, सोयाबीन कमी प्रमाणात आहे, भाव चांगले राहणार, तर त्या शासन निर्णय असं घेतं की बाहेरून एक्सपोर्ट करतं, माल जे आहे बाहेरून इम्पोर्ट करतं आणि आपल्याकडचा भाव हा पाडला जातो, कमी केला जातो, त्याला नियंत्रित नाही केला जात तर कमी केला जातो मित्रांनो. मग याला म्हणायचं काय, कारण आपल्याकडे जर भारताचा विचार केला तर आज दीडशे करोड जनता आहे. दीडशे करोड जनतेला लागणारं अन्नधान्य असेल किंवा इतर साधन सामुग्री असेल, एवढ्याचा जरी विचार केला तरी भारतामध्ये जे पिकवलं जातंय त्या त्याला सुद्धा एक चांगले हमी भाव मिळू शकतात. त्याला तर त्याला जर एक्सपोर्ट चालू ठेवलं, नेमकी भाव वाढायला लागले की एक्सपोर्ट बंद करतं शासन. एक्सपोर्ट बंद केलं म्हणजे ऑटोमॅटिकली लोकल व्यापारी त्याला भाव पाडतात, कारण बाहेरही एक्सपोर्ट होत नाही आणि लोकलमध्ये इथल्या इथे आपल्याला मिळतोय माल, तो साठवता येतोय, म्हणून लोकल व्यापारी भाव पाडतात. तर या शासन धोरणाला असेल किंवा लोकल व्यापाऱ्यांना असेल, याला पर्याय काय? जर शेतकऱ्यांनी खरा विचार करायला सुरू केलं आणि घरच्या पुरतं पिकवायचं आणि आपण स्वतः जेवढं विकू शकतो तेवढं जर पिकवणं शेतकऱ्यांनी चालू केलं तर त्यावेळेस सोन्यापेक्षा कमी भाव भाजीपाल्याचे आणि अन्नधान्याचे आल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यावेळेस सर्वसामान्य माणसं, आज शहरी लोकसंख्या जर बघितली मित्रांनो तर फार मोठ्या प्रमाणात शहरी लोकसंख्या आहे ग्रामीण भागापेक्षा. कारण ग्रामीण भागात प्रत्येक जण म्हणतं की आपल्याकडे शेती करताय, शेती आहे, परंतु ग्रामीण भाग आणि शहरी भागाचा विचार केला तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट शहरी भागामध्ये फिफ्टी पर्सेंट जनता राहते आणि ग्रामीण भागामध्ये फिफ्टी पर्सेंट जनता राहते. त्यामुळे फिफ्टी पर्सेंट शेतकऱ्यांनी जी जनता आहे त्यांनी जर विचार केला की आपल्याला आपल्या घरच्या पुरतं पिकवायचं आणि जेवढा स्वतः विकू शकतो तेवढंच आपल्याला पिकवायचं, तर त्यावेळेस सोन्याच्या भावानेच तो आपला भाजीपाला आणि धान्य हे विकेल. त्यामुळे गव्हर्नमेंटने, शासनाने कुठला तरी विचार करावा, कारण आज शेतकऱ्यांना खूप काही मोठ्या अपेक्षा नाहीये. कांदा पंचवीस ते तीस रुपये तरी विकला पाहिजे, कापसाला आठ दहा हजार रुपये तरी भाव मिळाला पाहिजे, तुरीला आठ नऊ हजार रुपये तरी भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला सहा ते सात हजार रुपये तरी भाव मिळाला पाहिजे, कांद्याला तीस रुपये तरी भाव मिळाला पाहिजे. कारण आज खताची गोणी जी पहिले चारशे, पाचशे, सातशे, हजार रुपयाच्या आत मिळायची ती आता बॅग अठराशे ते दोन हजार रुपयापर्यंत गेली. म्हणजे जो शेती उत्पादनाचा खर्च आहे, शेती उत्पादनासाठी खर्च चाळीस ते पन्नास हजार रुपये फक्त त्याला जो खर्च लागतो, तुमचा ट्रॅक्टरचा खर्च असेल, मल्चिंग असेल, ड्रीप असेल, त्यानंतर खतं असतील, फवारण्या असतील, हा खर्च सांगतोय. मजुरी तर वेगळी झाली, मजुरी आज वीस पंचवीस हजार रुपये लागते. मग एवढा मोठा खर्च करून जर शेतकऱ्याला उत्पादन घेऊन सुद्धा त्या मालाला भाव मिळत नसेल, आज अशी बऱ्याच शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे की एक लाख रुपये शेतकरी एकराला खर्च करतो आणि त्याला उत्पादन जेव्हा शेवटी निघतं तर पन्नास हजार रुपये. तर त्या शेतकऱ्यानं जर सत्तर ते ऐंशी हजार रुपये जर खर्च केलाय तर तीस हजार रुपये, तीस ते चाळीस हजार रुपये खिशातून टाकावं लागतात. तर त्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी त्याचं घरदार कसं चालवावं हा एक मोठा प्रश्न आहे. तर शेती करावी की न करावी, त्यापेक्षा पाच दहा हजार रुपये एम I D सीत रोजानं जावं किंवा बाजूच्या शेतात रोजानं जावं, चार पाचशे रुपये रोजानं, ते सुद्धा परवडू शकतं. अशी एक मानसिकता शेतकऱ्यांची व्हायला लागली. ही काही वेगळी नाहीये मित्रांनो ही दशा. आणि यामध्ये काही सामान्य माणसाचा फायदा हा नाहीये, हाही विचार करा, कारण हा एक विषय आपण त्यासाठीच मांडतोय. कारण सामान्य माणसाला आजपर्यंत शहरामध्ये जा, कुठलीही वस्तू, कुठलाही भाजीपाला किंवा अन्नधान्य मार्केटला विचारायला जा, दहा रुपये किलोना मिळत नाही. आज शेतकऱ्याकडून दहा रुपये किलो, पाच रुपये किलो, आठ रुपये किलो खरेदी केला जातो, परंतु तो त्याच भावाने विकतो का नाही. चाळीस ते पन्नास रुपये किलो म्हणजे दहा रुपये पावशेरलाच तुम्हाला भाजीपाला मिळेल, पन्नास रुपये किलोनाच कुठला भाजीपाला मिळेल आणि तो शेतकऱ्याकडून घेतला जातो दहा रुपयाप्रमाणे.
मग मला सांगा, आज <clears throat> शेतकऱ्यांचं दुःख काय? शेतकरी प्रत्येक जण बोलतो, फक्त ते करू शकत नाही आणि होत नाही. की शेतकरी म्हणतो आम्ही चार पाच सहा महिने राब राब राबतो, दिवस रात्र पाणी भरतो. आज बिबट्यांचा इतका मोठा धाक सगळीकडे निर्माण झालाय, तरी सुद्धा रात्रीचं पाणी भरतो, दिवसा उस पाणी भरतोय, बिबट्या कधी येतो कधी त्रास देतो, तरी सुद्धा आम्ही शेतीत राबतोय, खत देतोय, फवारण्या करतोय. आणि एवढं पाच सहा महिने आम्ही राबून नंतर जे पीक आहे ते पिकल्यानंतर पिकवल्यानंतर ज्यावेळेस मार्केटला घेऊन जातो तर तो माल जर दहा रुपयाने घेतला, जर खरेदी केला समोरच्याने, तर तो आमचा पैसा जेवढा बनतो त्या पाच सहा महिन्याच्या मेहनतीवर तेवढाच पैसा समोरचा व्यापारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेवढा बसून बनवतो तो त्याचा एका दिवसाचा इन्कम शेतकऱ्यांनी संपूर्ण कुटुंब जो पाच सहा महिने तो काम केलेलं आहे त्या काम केल्याचं ती बरोबरी असते. तर हा कोणता विचार आहे? तर शेतकऱ्यांनी काम कसं करायचं? शेतकऱ्याला मोबदला मिळतोय का? मोबदला त्याचा खर्च किती वाढलाय? आणि प्रत्येक गोष्टीला कुठलं बोलायला गेलं तर गव्हर्नमेंट असेल किंवा इतर असेल की अनुदान दिलं जातंय, कर्ज कर्ज तर विषयच नाही. बँकेत जाऊ तर आज शेतकऱ्याला उभं केलं जात नाही, शेतकऱ्याला प्रूफ मागितल्या जातात, शेतकऱ्याला कुठलीच बँक उभं करत नाही. हा एक मोठी दुःखाची गोष्ट आहे. जेव्हा शासन कुठलं तरी अनुदान जाहीर करतं किंवा तेही काय करतं, पाच आणि दहा हजार रुपये नुकसान भरपाई, पाच आणि दहा हजार रुपये नुकसान भरपाई असेल किंवा अनुदान असेल, तुमचं हेक्टरी पाच आणि दहा हजार रुपये देतं, त्याच्यात खर्चही निघतो का? किती खताच्या गोण्या येतात? हा जर खराच विचार केला शेतकरी मित्रांनो तर सगळ्यांची एकच मागणी आहे की पिकाला भाव द्या. शेतकरी आज हे म्हणत नाही की आमचा कांद्याला तुम्ही पाच हजार सहा हजार रुपये भाव द्या, अजिबात नाही. तुम्ही कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये किलोना घ्या, कारण शेतकऱ्यांनी पन्नास पैसे ते एक रुपये किलो सुद्धा कांदा विकलाय की त्याला त्याने जे टमटम मध्ये कांदा भरून आणला शेतकऱ्यांनी मार्केटला, त्याचं भाडं सुद्धा शेतकऱ्याला स्वतः भरावं लागलं आणि तो फुकट भाव त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी केला. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं मित्रांनो, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की इथपर्यंत परिस्थिती गेली. न्यूजवाले फक्त हे दाखवतात की एका शेतकऱ्याने पाच लाख दहा लाख रुपये कमवले. अहो, लाखो शेतकऱ्यातून जर एक शेतकरी पाच लाख दहा लाख कमवत असेल तर त्यात काही वेगळं नवल नाहीये, त्यात काही वेगळं नाहीये. आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची एकच अपेक्षा आहे की एवढ्या शेतकऱ्यांनी आज पाच लाख दहा लाख नको कमवू, परंतु एकरभर क्षेत्रातून कमीत कमी खर्च वजा जाता पन्नास हजार रुपये तरी त्याच्या हातात पडले पाहिजे. जर तो खर्च करतोय सत्तर ऐंशी हजार रुपये शेतकरी, तर ते जाऊन पन्नास साठ हजार म्हणजे लाख सव्वा लाख रुपये जर उत्पादन टोटल पिकातून निघत असेल तर त्या शेतकऱ्याला शेती करणं परवडतं, नाही तर शेती करणं परवडत नाहीये. आज ही मानसिकता प्रत्येक ठिकाणची झाली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही एक ओरड प्रत्येक ठिकाणची, कारण टरबूजमध्ये सुद्धा तशाच न्यूज यायला स्टार्ट झाल्या. तर नेमकी शेतकऱ्याकडे माल येतोय, माल यायला सुरुवात होते आणि नेमकी रेट अचानक कसे पडतात? माल तर त्या प्रमाणात नसतात मार्केटला, तरी सुद्धा रेट पडतात. यामागचे कारण काय, यामागे व्यापारी धोरण काय, नेमकी काय सिलेक्टेड जे पा-, चार पाच टक्के व्यापारी आहेत त्यांचाच फक्त फायदा करायचा आहे का? तर यामागे जर शेतकऱ्यांनी थोडासा विचार केला, आज शेतकऱ्यांनी जर शेती, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी बघतोय की जर शेती कमी आहे तर आपण फक्त आपल्यापुरतं आपण विकू शकतो अशा पद्धतीने. कारण बऱ्याच शेतकऱ्याची मीही दिवसातून कमीत कमी पंधरा ते वीस शेतकऱ्यांशी भेट होत असते. तर जे शेतकरी स्वतः पिकवतात आणि स्वतः काट्यावर बाजार असेल किंवा रोडच्या साईडला त्यांची जर जागा असेल तर रोडच्या साईडला जागा घेऊन जे शेतकरी विकायला बसतात मित्रांनो, ते शेतकरी खास करून पैसा करतात आणि त्यांनी केलेला सुद्धा आहे. ते स्वतः बोलून पण दाखवतात आणि करतात सुद्धा. तर ही जर सगळ्यांनी अंमलबजावणी केली आणि करायला जर सुरुवात केली तर सगळ्यांचे हाल देखील होतील आणि शेतकरी सुखी होईल, सोन्यासारखे भाव शेती पिकाला येतील. त्यामुळे ही परिस्थिती होऊ नये यासाठी सामान्य माणसाने शक्यतो मार्केटला किंवा बाजारात तुम्ही जेव्हाही खरेदीला जाल, जर खास जातीवंत शेतकरी असेल तो व्यापारी नकोय. आज व्यापारी सुद्धा माल तिथल्या तिथं खरेदी करतात, लगेच विकायला बसतात आणि दहा रुपयांनी खरेदी करून तीस चाळीस पन्नास रुपये प्रमाणे किलोना विकतात मित्रांनो. तर तो फायदा त्या व्यापाऱ्याचा होतो, शेतकऱ्याचा होत नाही. परंतु आज बरेचसे शेतकरी सुद्धा स्वतःचा माल घेऊन बसतात, परंतु ते चाळीस रुपये पन्नास रुपये विकत नाही, ते विकतात वीस रुपये पंचवीस रुपये किलो प्रमाणे. त्यांचं म्हणणं एवढं तरी आम्हाला मिळालं खूप झालं, मी खूप बघितलंय. आणि त्यांच्याशी तोलमोल करू नका. शक्यतो सर्वसामान्य माणसाला हीच मागणी आहे की शेतकऱ्याकडून, शेतकऱ्याचं जर अन्नधान्य असेल, शेतकऱ्यांचा भाजीपाला कुठे विकत असेल तर त्या ठिकाणी मार्केटमध्ये असेल किंवा रोडवर असेल, तुम्ही जिथूनही खरेदी करता, जो भाव ते शेतकरी म्हणत असतील त्या भावाप्रमाणे नक्की घ्या. त्याला एक मदत नकोय, आज अनुदान नकोय, गव्हर्नमेंटची सबसिडी नकोय, फक्त शेतकरी जे पिकवतोय त्याला योग्य दर जर दिला गेला तर नक्की शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि शेतकरी कुठंतरी परत एकदा जोमाने शेती कामाला लागतील, हीच एक अपेक्षा आणि हाच एक मेसेज सर्व शेतकऱ्यांना द्यायचा होता. कारण तरुण <clears throat> मंडळी शेतीकडे यामुळे वळत नाहीये. आज तरुण मंडळीची एक व्याख्या बनली आहे, पाच ते दहा हजार रुपये जरी पगार मिळाला तरी तो महिन्याकाठी तो पगार येतो, त्याला कुठलाही खर्च नाहीये. मी फक्त जायचं, आठ घंटे ड्युटी करायची, मला तेवढा पेमेंट येतं आणि मी तेवढं काम करायचं, ही एक मानसिकता बनत चालली आहे. शेती जर कोणी करायला उरलं नाही तर उद्या शेती जशीच तशी पडेल आणि उद्या अन्नधान्याचा तुटवडा हा सर्वसामान्य सगळ्यांना येईल मित्रांनो. ही जर पटत असेल मित्रांनो मी जे बोलतोय तर लाईक करा, कारण ही सर्व शेतकऱ्यांची व्यथा आहे.
ही आपल्या सर्व शेतकऱ्यांची व्यथा आहे मित्रांनो, तीच एक बोलून दाखवतोय, बरेच शेतकरी बोलून दाखवत नाही. तर यासाठी आपल्या सगळ्यांना एकजुटीनं निर्णय घेणं आवश्यक आहे की आपल्याला पिकवताना काय पिकवायचंय. आपण पिकवताना तेच पिकवतोय की जे सगळं आज मार्केटला चालू आहे. आपण वेगवेगळ्या धारणेतून आपण पिकवावं की मार्केटला कसं कोणत्या पिकाला भाव मिळेल. अभ्यास करून, अभ्यास वृत्ती ठेवून आपल्याला मार्केटचा स्टडी करून नंतरच पीक घ्यावे लागेल, तेव्हाच आपल्याला शेती परवडेल आणि शेती परवडेल तरच शेती टिकेल मित्रांनो, आणि तरुण वर्ग जो आहे तो शेतीकडे वळेल. कारण आता आधुनिक पद्धतीने शेतीकडे बरेच मंडळी येत आहे, परंतु जर एक दोन वर्ष असंच नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात खर्च लागला आणि खर्च वाढून <clears throat> जर शेतकऱ्याला त्या प्रमाणात मोबदला नाही मिळाला तर शेतीकडे वळणारा वर्ग हा फार कमी होईल, सगळे नोकरदार तयार होतील, नोकरीकडे वळतील. त्यामुळे हीच एक अपेक्षा आहे. नेमकी तुमचं म्हणणं काय, कमेंट करा मित्रांनो. कारण धन्यवाद भाऊ आरव बनकर. तर हीच एक भावना आहे की शेतकऱ्यांनी शेती तर करावी, परंतु करताना थोडंसं आधुनिकतेकडे वळवावं आणि थोडंसं त्या दृष्टिकोनातून करावं. कारण शेती ही नक्की देऊ शकते, परंतु त्यासाठी काही धोरणं बदलणं आवश्यक आहे. फक्त शासनाच्या भरोश्यावर आपल्याला बसणं नाही, कारण आपण निसर्गाशी लढा देतो, सरकारशी लढा तर आपण कधीही देऊ शकतो. हे शेतकऱ्यांनी ज्यावेळेस एकजूट येतात त्यावेळेस दाखवलेलं आहे. तो लढा येण्याची परिस्थिती सरकारने येऊ देऊ नये हीच सर्व शेतकऱ्यांकडून अपेक्षा आहे. त्यामुळे <clears throat> सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपण शेतीचे धोरणं थोडेसे बदलावे, थोडंसं व्यवस्थित करावं, हीच एक अपेक्षा, हाच एक मेसेज होता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्यांनी आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपण फेसबुकला सुद्धा Agro India Guru या नावाने आपलं फेसबुक पेज आहे, तिथंही आहोत. Agro India Guru इंस्टाग्रामला सुद्धा आपण आहोत, त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता, फॉलो करू शकता आणि आपले विचार कसे वाटले त्याविषयी कमेंट करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून काही गोष्टी शेतकऱ्यांनाही लक्षात येतील मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.